नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद रुक्मिणी राणी देते गंगेच पाणी रुक्मिणी राणी देते गंगेच पाणी पाणी निर्मळ पाणी निर्मळ उठाना देवा सकाळ झाली कर झाली गंगेचं पाणी पाणी निर्मळ उठाण देवा सकाळ झाली करा अंगोड उठाण देवा सकाळ झाली करा अंगोड झाड ला वाडाण टाकायला सडा झाड लाडाण टाकला सडा झाली रांगोळी काळ झाली करा करणारोड उठाण देवा सकाळ झाली करा रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी रुक्मिणी राणी देते गंगेच पाणी पाणी निर्मळ पाणी निर्मळ उठाण देवा सकाळ झाली करा करणा सोन्याचं गंगाड चांदीचं पाट सोन्याचं गंगाड चांदीचं पाट पाणी टाकत थांब्याणं पाणी टाकत थांब्याणं उठाण देवा सकाळ झाली करण आंगोड उठाण देवा सकाळ झाली करण आंगोड रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी पाणी निर्मळ उठाण देवा सकाळ झाली करणांगोड पिवळा पितांबर जरी चसेला पिवळा पितांबर जरी चसेला लाल फेटा घ्या बांधून लाल फेटा घ्या बांधून उठाण देवा सकाळ झाली करा करणांगोड उठाण देवा सकाळ झाली करा करणांगोड रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी पाणी निर्मळ उठाण देवा सकाळ झाली करा घोड उगवल चंदन लावा ते गंध उगवल चंदन लावा ते गंध बुक्का तो प्रेमळ बुक्का तो प्रेमळ उठाण देवा सकाळ झाली करा घोड ಉ ಸಸಾಡ ರುಕ್ಮಿಣೆ ಗಂಗೇ ಪಾನಿ ರುಕ್ಮಿಣರಾಣೇ ಗಂಗೇಚರ್ಮಳ ಪಾನಿ ನಿರ್ಮ ಉ ಸಾಸಾಡ ಅಂಗಣ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಆಂಗಣ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಆ ತು ಕೋಯ भंग उठण देवा सखळ झालीालांगोड उठण देवा सकाळ झाली आंगूड रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी पाणी निर्मळ पाणी निर्मळ उठण देवा सकाळ झाली करा ना Ali Karana.